श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे श्री रामनवमी. श्री रामनवमीला शुभयोगाचा मोठा संयोग जुळून येत आहे, त्यामुळे काही राशींना मोठा लाभ देखील मिळणार आहे. तर त्या कुठल्या राशी आहेत त्या जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरं केलं जातं. त्याचप्रमाणे उद्या म्हणजे सतरा एप्रिलला साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे यावेळी श्री रामनवमीला एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. रामजींच्या जन्माच्या वेळी जसे योग जुळून आले होते तसेच यावेळीही तयार होत आहेत. भगवान श्रीरामांचा जन्म हा कर्क राशीत झाला आणि यावेळी रामनवमीच्या दिवशी असाच काहीसा योग तयार होत आहे. त्याचप्रमाणे या शुभयोगात जुळून येत असल्याने काही राशींना त्याचा अतिशय असा फायदा होणार आहे. तर त्या कुठल्या राशी आहेत त्या आपण पाहूयात. भगवान रामांच्या कुंडलीत सूर्य हा दहाव्या भावात स्थित आहे आणि उच्च शि राशीत आहे. रामनवमीच्या दिवशी सूर्य मेष राशीत असेल आणि दुपारी दहाव्या भावात असेल. अशा स्थितीत शुभयोग जुळून येत आहे. त्यामुळे काही राशींना भगवान रामाच्या कृपेचा विशेष असा लाभ मिळू शकतो. तर त्या कुठल्या राशी आहेत त्या जाणून घेऊयात. तर त्यातली सर्वात भाग्यवान पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. दुर्मिळ शुभयोग जुळून आल्याने मेष राशीच्या लोकांना याचा खूप मोठा असा लाभ होणार आहे. त्याचबरोबर व्यापारात तुम्हाला मोठा नफा मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर तुमचे कुठे अडकलेले पैसे असतील तर ते देखील परत मिळू शकतात. तुम्हाला विविध क्षेत्रात चांगल्या संधी देखील मिळू शकतात. त्याचबरोबर दुसरी रास आहे ती आहे कर्क राशी. या राशीच्या लोकांना भगवान श्रीरामाचा विशेष आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे. भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुम्हाला या काळात काही चांगली संधी मिळून येईल. त्याचप्रमाणे त्या व्यवसायाचा विस्तार म्हणजे तुमचा व्यवसाय अधिकाधिक वाढण्याची नक्कीच शक्यता आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. समाजात मान सन्मान देखील तुमचा वाढू शकतो. यानंतरची रास आहे ती आहे तूळ राशी. भगवान श्रीरामांच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांचे अनेक दिवसांपासूनचे अडकलेली जे काही असलेली सर्व कामे आहेत ते आता पूर्ण होऊ शकतात. या शुभ शुभयोगाने तुमची ज जे काही अडकलेली समस्या असतील, अडचणी असतील त्या मार्गी लागण्याचे हे दिसत आहे. जर तुम्ही कोणतीही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते या काळात पूर्ण होऊ शकते.
त्याचबरोबर या काळात तुम्हाला करिअरच्या प्रगतीसाठी नवीन संधी देखील मिळू शकतात. यानंतरची रास आहे मकर राशी. या काळात मकर राशीच्या लोकांना भगवान श्रीरामांच्या कृपेने अतिशय मोठा असा फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी प्रगती आणि यशाचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. त्याचबरोबर व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा देखील मिळू शकतो. त्याचबरोबर जीवनात, आयुष्यात ज्या काही संकट येत येत असतात ते दूर होणे हो होणार आहेत. त्याचबरोबर यानंतरची रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी या काळात त्यांच्या करिअरमध्ये चांगले आणि सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. त्याचबरोबर यावेळी तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. अत्यंत शुभयोग जुळून आल्याने या राशी श्रीमंत होणार आहे. या राशींवर भगवान श्रीरामांची कृपा होणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.